रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 54. आतापर्यंत अनेक श्लोकामार्फत भगवान कृष्ण परमात्म्यानं अर्जुनाला वेगवेगळ्या पद्धतीनं बोध दिलेला आहे, बोध केलेला आहे. आणि हे सगळं भगवंताचं बोलणं अर्जुन असणारा स्थिर चित्तानं ऐकू लागलाय. शांत चित्तानं सगळं काही बोलणं भगवंताचं ऐकून घेतोय. एकेका शब्दावर लक्ष देऊन भगवंताचं बोलणं ऐकतोय अर्जुन. आणि हे सगळं ऐकणं झाल्यानंतर स्थितप्रज्ञ असणारा जो त्याचं लक्षण किंवा त्याच्याबद्दल भगवंतांनी बोललेलं ऐकलं आणि ऐकून मग अर्जुन भगवंताला बोलतोय, देवा मला तुला काही विचारायचंय. त्यावेळेस भगवंत बोलतायत, काय अर्जुना विचार. आणि मग अर्जुन बोलतोय, काय बोलतोय अर्जुन? अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधिः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. भगवंता, हे देवा, हे केशवा, समाधी सुख अखंड जो भोगणारा असा जो स्थितप्रज्ञ, तो कोणत्या लक्षणांनी आपल्याला ओळखता येईल? स्थितप्रज्ञ काय बोलतो, कसा राहतो, कसा चालतो, त्याची नेमकी लक्षणे काय आहेत? जर एखाद्याला स्थितप्रज्ञ म्हणून मला ओळखायचं असेल, स्थितप्रज्ञ व्हायचं असेल, तर मला काहीतरी कळायला पाहिजे की नेमकं स्थितप्रज्ञाची लक्षणे तरी काय असतात. बरोबर आहे ना? एखादी गोष्ट आपल्याला माहिती करून घ्यायची असेल किंवा एखाद्या गोष्टीची प्राप्ती जर करून घ्यायची असेल तर त्याच्या संबंधातील काहीतरी ज्ञान, त्या काहीतरी गोष्टीचं माहिती आपल्याला असणं अपेक्षित आहे. जोपर्यंत त्याची पूर्व माहिती किंवा आपण जोपर्यंत घेणार नाही तोपर्यंत ती प्राप्त करून घेण्यासंदर्भात विचार सुद्धा मनामध्ये निर्माण होणार नाही. आणि म्हणून अर्जुना, म्हणून देवा, स्थितप्रज्ञ स्थितप्रज्ञ म्हणतोयस, पण नेमकं हे स्थितप्रज्ञाचं लक्षण काय, कसं ओळखावं, तो काय करतो, कसा राहतो, कसा बोलतो, कसा चालतो, मला सांग ना. अर्जुनाने भगवंताला पहिल्यांदा प्रश्न केला आणि याच प्रश्नाचं निरूपण माऊली ज्ञानोबारायांनी मराठीमध्ये सुंदर पद्धतीने केलेलं आहे. भगवंताला बोलतायत, अर्जुन बोलू लागला, अरे ते अर्जुन म्हणे देवा हाची अभिप्रावो आघवा, मी पुसेन आता सांगावा कृपा निधी. मी तुला विचारतोय देवा, काय विचारतोय? मग अच्युत म्हणे सुखे जे किरीटी तुझ निके, तू पुसपा उन्मेखे मनाचेनी. मी तुला विचारतोय. त्यावेळेस भगवंत सुद्धा तेच बोलतायत, विचार अर्जुना. अरे प्रश्न विचारणार जर कोणी असेल तर उत्तर द्यायला मला आणखी जास्त आवडेल. आणि मग अर्जुन त्या ठिकाणी प्रश्न, अर्जुनाचा प्रश्न माऊली ज्ञानोबारायांनी सांगितला. या पार्था या बोला पार्थे म्हणितले सांगपा श्रीकृष्णा ते, काय म्हणिपे स्थित प्रज्ञा ते ओळखो केवी. अरे देवा, स्थितप्रज्ञ स्थितप्रज्ञ म्हणतोय, त्या स्थितप्रज्ञाला ओळखावं कसं, त्याचं लक्षण तरी मला सांग. माझा हा तुला प्रश्न आहे. काय चिन्ह असतात त्याचे, तो कसा बोलतो, कसा राहतो, काय करतो, काय खातो, त्याचे काही लक्षणं असेल का नाही? तो कवने स्थिती असे कैसे निरूपे विलसे, देवा सांगावे हे ऐसे लक्ष्मीपती. देवा तो कसा असतो, काय करतो मला सांग. आणि मग त्यावेळेस तव परब्रह्म अवतरणू जो षडगुणाधिकरणू तो काय तेथ नारायणू बोलतो असे. आणि असा षडगुण ऐश्वर्य संपन्न असणारा भगवान कृष्ण परमात्मा आता अर्जुनाला काय बोलेल हे आपल्याला पुढील श्लोकामध्ये पाहायचं आहे. रामकृष्ण हरी.